सपान डोळ्यात तरारलं, गगनी पाखरा समभरा.
काय छान वाटलं?
काय छान ए मोना घे ना.
मोना बोलतो.
रायबाचं कॅरेक्टर खरंच खूप छान होतं. सगळ्यांनी पण चांगला प्रतिसाद दिलेला आहे त्यात आणि खरंच खूप छान मूवी होती. परत एकदा या.
छान वाटला पिक्चर. मस्त वाटला पिक्चर, आम्हाला आनंद झाला खूप.
खूपच छान मूवी आहे.
छान आहे. अनु म्हणजे हे घेणार आहे का?
सॉरी.
कसा वाटला चित्रपट?
पिक्चर छान वाटला.
काय छान वाटलं?
मग इमानदारी आणि खरे कार्यकर्ता वाटले ते.
हे केव्हा दिसेल?
छान वाटला पिक्चर.
छान आहे पिक्चर. लावणी एक नंबर.
लावणी खूप छान, असेच कार्यकर्ता असो.
छान, एकदम छान झालं सगळं.
छान आहे.
काय छान वाटलं?
रायबाची काम छान आहे.
कसा वाटला चित्रपट?
छान वाटला रायबाचे.
मस्त पिक्चर.
काय सांगाल आणखी चित्रपटाविषयी?
काय नाही, ते काय म्हणते ते आपला नगरपंचायतद्वारेच आहे, पण छान आहे. आमच्यावर झालेलं आहे ते सगळं असं.
छान वाटला.
काय?
चित्रपट तर छान वाटला आणि कार्यकर्त्यासाठी खूपच छान होता तो.
अच्छी पिक्चर है. हाँ, अच्छी थी पिक्चर.
उसका सेकंड पार्ट आना चाहिए.
अच्छी थी पिक्चर.
उसका सेकंड पार्ट आना चाहिए.
पिक्चर खूप छान होता नेतेगिरीवर. रायबा ईमानदार.
रायबा इमानदार.
इमानदार.
रायबा ईमानदार छान पिक्चर होता.
खूप छान.
काय छान होतं?
पूर्ण पिक्चर.
नाही बा, आम्ही का बोलू, आम्हाला नाही बोलता येत.
कसा वाटला चित्रपट?
बहुत अच्छा पिक्चर था.
एकदम बढिया चित्रपट, खूप छान. छान चित्रपट, छान पिक्चर झाला, चांगलं वाटलं आम्हाला. मंगला बाराजी प्रसाद का.
खूप सुंदर होता, अप्रतिम वाटला पिक्चर. हा पॉलिटिक्स पिक्चर आहे आणि यातनं बरंच काही शिकायला मिळतं. धन्यवाद.
सुंदर वाटली आणि काही शिकायला नवीन मिळालं.
काय छान वाटलं?
म्हणजे पुढच्या ह्याच्यासाठी चांगलं आहे, पुढच्या काय म्हणते.
कसा वाटला चित्रपट तुम्हाला रायबा inamdar?
चांगला वाटला.
अच्छा, मजा आली?
हो हो.
कसा वाटला चित्रपट?
छान वाटलं.
काय छान होतं?
रायबा ईमानदार.
अच्छा, आणखी काय काय सांगाल, काय मेसेज जातो?
राजनीती, पैसा, राजनीती आणि जो ज्यांच्याकडे पैसा आहे तोच निवडणूक लढवू शकते असं समजलं. सगळ्यांना सांगेन.
कसा वाटला चित्रपट?
मला रायबा इमानदार आहे असं म्हटलं, पण त्यांनाच तिकीट भेटायला पाहिजे होती. ते हे म्हणजे ज्यांना मेहनत केली, समाजसेवा केली, त्याला तिकीट नाही मिळाली आणि दुसऱ्यालाच तिकीट मिळाली. हे गलत काम झालं. हे म्हणजे समाजाचं विरुद्ध काम आहे. हे म्हणजे हे गलत काम आहे, हे गलत आहे. म्हणजे अंध काम म्हणजे हा मला आता हे नाही
कसा वाटला चित्रपट?
चित्रपटामधल्या ज्या हिरोईन आहेत त्यांचं म्हणजे त्या जसं आपल्या नवऱ्याला, त्या रायबाला सहकार्य करून राहिले, ते मला खूप आवडलं. तसंच म्हणजे बाकीच्या महिलांनी पण आपल्या पतिदेवांना असं सहकार्य केलं पाहिजे त्यांना वेळोवेळी.
कोणता न्यूज? कोणता न्यूज?
शुभांगी ताईंनी आज आम्हाला हा चित्रपट दाखवला आहे, जे आम्ही सगळ्या महिला येऊ नाही शकत, पण त्यांनी आम्हाला आज प्रत्येक एरियातून आम्हाला आज त्यांनी बोलावलं आणि सगळ्या महिलांना चित्रपट दाखवण्यासाठी त्यांनी जी धडपड केली त्याबद्दल मला त्यांचे म्हणजे आभार मानावेसे वाटते. आणि आज आम्ही राजनीती, खरी राजनीती काय असते हे आज आम्ही पाहिलं.
खूपच सुंदर. याच्यात कळलं की राजनीती किडा कसा असते. जो राबत असते तो सदैव राबत असते, पैसेवाला हात मारून चालला जातो.
मला खूप छान वाटली पिक्चर, खूप आवडली. आणि मेन म्हणजे गावातलं सगळं दाखवलं, ॲटमॉस्फिअर, गावातलं वातावरण, गावातलं तहसील कार्यालय, त्यांची बोली भाषा, हे मला खूप आवडलं. पिक्चर खूप छान आहे.
खूप छान वाटलं आणि ज्या नायिका होत्या त्यांचं काम अप्रतिष्ठ वाटलं आणि असेच रायबासारखे इमानदार जे कार्यकर्ते आहेत ते आपल्या आजूबाजूला पण असतात आणि अशा कार्यकर्त्यांनी नक्की समोर यायला पाहिजे आणि लोकांची सेवा केली पाहिजे.